Hi all, hope you all are liking my recipe. Thank you for watching. Please and subscribe. मी आज घेऊन आले आहे तुमच्यासाठी मस्त मस्त गरमागरम सूप रेसिपी. हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपण आवर्जून स्टार्टरमध्ये सूप मागवतो, मग घरीसुद्धा स्टार्टरमध्ये मी बनवले ती पद्धत वापरून सूप बनवा आणि हॉटेलचा आनंद घ्या. सूप बनवताना ज्या घरात भाज्या असतील त्या सर्व चिरून कुकरला मऊसूत कुक करून गार झाल्यावर मिक्सरला पेस्ट करून घेऊ. गॅसवर एक भांडं ठेवून बटर घालून घेऊ. सर्व मिश्रण घालून घेऊ. त्यात चवीनुसार मीठ, मिरेपूड, मॅगी मसाला, एक पीस मॅगी, थोडासा गूळ घालून घेऊ. गूळ ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर नाही घातला तरी चालणार. मस्त गरमागरम सर्व करूया. परत भेटूया अशा छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.